ठाण्यामध्ये शरद पवार यांच्या राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांकडून पाकिस्तान जिंदाबादच्या घोषणा दिल्या गेल्या. मुंब्रा कळवा इथे शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा अध्यक्ष शमीम खानने पाकिस्तान जिंदाबादच्या घोषणा दिल्या. नऊ महिन्यांपूर्वी काढलेल्या रॅलीतला हा सगळा प्रकार आहे. शमीम खान विरुद्ध गुन्हा दाखल झालाय. या मोर्चामध्ये आमदार जितेंद्र आव्हाडांसह अनेक कार्यकर्ते सुद्धा सहभागी होते.
पाकिस्तान जिंदाबाद.
आणखी तपशील आपल्याला देतील प्रतिनिधी निकेश शार्दूल. निकेश,
नक्कीच ज्या वेळेला पहलगाम हल्ला झाला होता त्या पहलगाम हल्ल्यानंतर पाकिस्तानच्या विरोधात मुंब्र्यामध्ये एक आंदोलन करण्यात आलेलं होतं. त्या आंदोलनामध्ये राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड हे देखील उपस्थित होते. मात्र या आंदोलनादरम्यान जो जितेंद्र आव्हाड यांच्या पक्षाचा जो कार्यकर्ता आहे शमीम खान याच्याकडनं घोषणाबाजी करण्यात येत होती. त्यावेळेला पाकिस्तान मुर्दाबादच्या ऐवजी त्याच्या तोंडून पाकिस्तान जिंदाबाद अशा घोषणा ज्या आहेत त्या देण्यात आल्या होत्या. मात्र त्याला ही चूक असल्याचे समजताच त्यांनी ती चूक जी आहे ती दुरुस्ती त्यावेळेला केलेली होती. मात्र तो व्हिडिओ जो आहे तो आता सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होत असताना एका ठाणेकरांनी त्या विरोधात जे आहे ते मुंब्रा पोलीस ठाण्यामध्ये जे आहे ते गुन्हा दाखल केलेला आहे. हा व्हिडिओ जो आहे तो आठ ते नऊ महिन्यांपूर्वीचा आहे आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आता मुंब्रा पोलिसांनी या शमीम खान जो कळवा मुंब्रा विधानसभा अध्यक्ष आहे शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचा, त्याच्यावरती सध्या गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
हम्म
आता यानंतर पुढची कारवाई काय होते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
जी जी धन्यवाद निकेश दिलेल्या माहितीसाठी.